नमस्कार, आपण पाहता Jan Jagruti Live news. जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन व 17 नगरसेवक यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी उमरखेड येथील नगर परिषदेच्या नवनिर्वाचित जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन तथा 17 नगरसेवक यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकिशोर अग्रवाल हे होते. काँग्रेस, शिवसेना, उबाठा, विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन ह्या आपल्या 17 नगरसेवकासह बस घेऊन नगरपरिषद येथे उपस्थित झाल्या होत्या. त्यावेळी जनशक्ती पॅनलचे प्रमुख ॲडव्होकेट संतोष जैन, रामभाऊ देवसरकर, साहेबराव कांबळे, इनातुल्ला जनाब, तातू देशमुख, गोपालभाऊ अग्रवाल, सतीश नाईक, दत्तराव शिंदे, प्रशांत पत्तेवार, अजयभाऊ नरवाडे व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा सौ तेजश्री जैन यांच्यासह मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर नगराध्यक्षा व 17 नगरसेवक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट संतोष जैन यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रेमाराव वानखेडे यांनी केले. हा कार्यक्रम झाल्यानंतर नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ तेजश्री जैन यांनी आपला नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यानंतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना अध्यक्ष यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. या पदग्रहण समारंभाला उमरखेड शहरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Jan Jagruti Live news साठी राजेश कदम, उमरखेड.
अभिवादन करते. त्याचप्रमाणे या राष्ट्रासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले असे सर्व हुतात्मे, सैनिक, विचारवंत, शास्त्रज्ञ व सर्वांना, तसेच राष्ट्राची जडणघडण व समाज सुधारणा करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपले सर्व संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. आजच्या या पदग्रहण समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष माझे पितृतुल्य श्री नंदकिशोरजी अग्रवाल साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पक्षाचे सन्माननीय नेते, पदाधिकारी, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी वृंद, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, ज्या मायबाप जनतेने लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रत्यक्ष मतदानाच्या महोत्सवात सहभागी होऊन आम्हा 27 लोकांना या ठिकाणी विराजमान केलं, ते या ठिकाणी उपस्थित असलेले या यशाचे मानकरी या सर्वांना मी साष्टांग नमस्कार करते. आपण आम्हा लोकांनी टाकलेल्या विश्वासाला कोणत्याही प्रकारे तडा न जाऊ देता पारदर्शकपणे व सर्व समावेशक नगर परिषदेचा कारभार आमची 27 लोकांची टीम घेऊन आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. उमरखेड शहरासाठी ज्या ज्या विकासाच्या योजना करता येतील व जनतेसेवासाठी जेवढ्या सुविधा देता येतील त्या देण्याचा भक्कमपणे पूर्णपणे देण्याचे प्रयत्न करू, अशी मी सर्व नगरसेवकांच्या वतीने ग्वाही देते. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.